खेडले झुंगे लासलगाव रस्त्याचे एकशे पस्तीस कोटींचे रस्ता काँक्रिटीकरण काम होईल तेव्हा होईल, पण सध्या या रस्त्याची डागडुगी करणे गरजेचे आहे. रस्त्यातील लोखंडी गज वर आले आहेत, मोठमोठे खड्डे पडले आहेत. बांधकाम विभागाने त्वरित रस्त्याची डागडुगी करण्याची मागणी होत आहे. खेडले झुंगे लासलगाव या रस्त्याच्या रस्ता काँक्रिटीकरणासाठी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून तब्बल एकशे पस्तीस कोटींचा निधी मंजूर झाला असून खेडले झुंगेच्या बाजूने रस्त्या काँक्रिटीकरण काम सुरू करण्यात आले आहे. पावसाळा असल्याने काम संथ गतीने सुरू आहे. सदर रस्त्याचे काँक्रिटीकरण काम लासलगावपर्यंत पोहोचण्यासाठी अजून काही महिने जाण्याची शक्यता आहे. लासलगाव दत्त मंदिरपासून तर गुरुद्वारापर्यंतच्या या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. आधीचे रस्ता काँक्रिटीकरण फुटून अनेक ठिकाणी लोखंडी गजही वर आले आहेत. खड्ड्यांमुळे वाहने चालवताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. त्यातून छोटे मोठे अपघात देखील नियमित घडत आहेत. रस्त्यातील लोखंडी गज वर आल्याने त्या गजातून अपघात घडण्याचीही दाट शक्यता निर्माण झाली आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालक, ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. एकशे पस्तीस कोटींच्या रस्ता काँक्रिटीकरणाचे काम लासलगावपर्यंत येईल तेव्हा येईल, पण सध्या या रस्त्याच्या दुरावस्थेची गांभीर्याने दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित रस्त्याचे कामे करणाऱ्या ठेकेदारांकडून खड्ड्यांची डागडुगी करून होणारे संभाव्य अपघात थांबवावेत अशी मागणी होत आहे.